कोल्हापूरची हद्दवाढ, कोल्हापूरची हद्दवाढ कोण म्हणतंय देत नाही, अरे कोण म्हणतंय देत नाही.
हद्दवाढ कोल्हापूरची हद्दवाढ. हम सब हम सब छत्रपती शिवाजी महाराज की
कोल्हापूरची हद्दवाढ झालीच पाहिजे. कोल्हापूरची हद्दवाढ झालीच पाहिजे. कोण म्हणते होत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
खरं तर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे म्हणून कोल्हापुरातल्या सर्व पक्षांच्या वतीनं हद्दवाढीच्या संदर्भातलं आंदोलन तीव्र करण्यात येत आहे. मागच्या वेळेला शिवाजी पेठेमध्ये अर्ध शिवाजी पेठेविषयी हे डिजिटल पोस्टर लावलं, आज मिरजकर तिकटी चौकात लावतोय. अशा कोल्हापुरातल्या विविध भागामध्ये डिजिटल पोस्टर लावून जनजागृती करण्याचं काम आहे या ठिकाणी आम्ही करतोय. यानंतर कोल्हापुरातल्या तालीम संस्था मंडळे याही सर्व लोकांना यामध्ये सहभाग करून घेण्यात येणार आहे. महिला आणि ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांना या ठिकाणी सहभागी करून घेऊन कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे. ही नैसर्गिक वाढ आहे. कोल्हापुराची जी काही आज स्थिती झालेली आहे, कोल्हापूर अक्षरशः गुदमरायला आलेलं आहे. त्यामुळे हद्दवाढ घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. सर्व कोल्हापुरांच्या वतीनं हे आंदोलन हद्दवाढ घेऊनच हे आंदोलन थांबेल.
खर तर तुम्ही मुंबईत होता काही दिवसांपूर्वी, मुख्यमंत्र्यांशी देखील बोलणे झाले, लवकरच सकारात्मक निर्णय होईल आणि बैठक लावण्याचे देखील आश्वासन.
शंभर टक्के मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वजण सकारात्मक आहेत. या कोल्हापूरची जी गावं विरोध करतात या लोकांची समजूत काढण्यासाठी सुद्धा प्रशासन लवकरच एक बैठक लावेल आणि यावरती मार्ग काढून किमान बारा अठरा जी गावं आहेत ती गावं समाविष्ट करून कोल्हापूरची हद्दवाढ निश्चितपणे होईल, यामध्ये आम्हाला आता शंका वाटत नाही.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी आता सर्वपक्षीय कृती समिती जी आक्रमक झालेली आहे. आपण सध्या Kolhapur शहरातल्या मिरजकर तिकटी या परिसरात आहोत आणि काही वेळातच या होर्डिंगचं जे आहे ते अनावरण करण्यात आलेलं आहे. Kolhapur शहराची हद्दवाढ होणार म्हणजे होणारच अशा प्रकारचा मजकूर या होर्डिंगमध्ये आहे आणि आता Kolhapur शहरात पोस्टरबाजी करण्यात येत आहे, जनजागृती करण्यात येत आहे. खरं तर Kolhapur महापालिकेच्या स्थापनेपासून शहराची हद्दवाढ झालेली नाही, त्यामुळेच Kolhapur शहराचा विकास खुंटतो अशा भावना व्यक्त करत आता Kolhapur शहरातील नागरिक असतील, कृती समिती असेल ते आक्रमक झालेले आहे. विविध निवेदन देऊन देखील हद्दवाढ झालेली नाही, त्यामुळे आता आंदोलनाची धग जी आहे ती आता तीव्र करणार असल्याचा इशारा देखील यावेळी दिलेला आहे. खरं तर आता शहरात विविध ठिकाणी पोस्टरबाजी सुरू करण्यात आलेली आहे. आता हे हे पोस्टर आहे जे आपण मिरज ते पाहतो, काय राव जनतेला सोडून राहता आमच्या शहरात, केएमटी आमची, पाणी आमचं, दवाखाना आमचा, शाळा कॉलेज आमचं, मुतारी बी आमचीच आणि माप बी आमचीच करता वय राव, हे काय बरं नव राव, अशा प्रकारच्या भावना या पोस्टरमधून कोल्हापूरकरांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि सर्वपक्षीय कृती समितीने आता हे पोस्टरबाजी कोल्हापूर शहरात लावून जनजागृती करण्याची सुरुवात केलेली आहे. त्यामुळे एकंदर पाहता या ग्रामीण भागातील नेते असतील, नागरिक असतील यांचा देखील हद्दवाढीचा विरोध असला तरी मात्र आता कोल्हापूर शहराची हद्दवाढ केल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही असा इशारा या हद्दवाढ कृती समितीने दिलेला आहे. आणि आता ही जनजागृती करण्यात आलेली आहे आणि इथून पुढे आंदोलन तीव्र होणार आणि हद्दवाढ केल्याशिवाय शांत बसणार नाही असा इशारा देखील या कृती समितीने दिलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.